नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणून घेणार आहोत की त्रिदोषा म्हणजे कुठलं. आता आपण म्हातारी माणसं आई बनताना ऐकतो वात वाढली, वाताचा त्रास आहे, म्हणजे नेमकं काय होतं आहे आपल्याला हे सगळं माहिती नाही. आपलं भारतीय प्राचीन ज्ञान आहे, परंतु हे ज्ञान आपण पूर्ण भारतामध्ये पसरवलेलं नाही. काही चुकीची माणसं कोण पण उठलं सुटलं आयुर्वेदाच्या नावाखाली काहीही देते, त्याच्यामुळे आयुर्वेदाचं नाव खराब होते, आपलं पेशंट मॉडर्नकडे चालले. तर तुम्हाला सांगतोय, आपल्या शरीरामध्ये काय असतं, तीन दोष असतात. कुठले? वात, पित्त आणि कफ असतं. आता वात वाढली, पित्त वाढलं, कफ वाढलं, किंवा वात कमी झाली, पित्त कमी झालं, कफ कमी झालं, हे कमी किंवा जास्त काहीही झालं तरी आपल्याला आजार होणार आहे, रोग होणारच आहे. म्हणजे तो बारका हो किंवा मोठा हो, पण हे होणारच आहे. परत आता ह्याच्यात पुढं टाईप्स असतात, वाताचे 5 टाईप आहे, पित्ताचे, कफचे, सगळ्यांचे टाईप्स आहेत. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर कमेंट करा, टाईप्स म्हणून लिहा, वात, पित्त, कफ टाईप्स. नंतर आपण नक्कीच त्या व्हिडिओवरती एक जरी कमेंट आली तरी 100% त्याच्यावरती व्हिडिओ बनवला जाईल मित्रांनो. तर नक्की कमेंट करा. जर आपल्याला हेल्दी राहायचं असेल तर आपल्याला हे तीन दोषा व्यवस्थित ठेवावे लागतात. आता आयुर्वेद कशासाठी आलं होतं? स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम च. स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम म्हणजे काय? जे स्वस्थ आहेत, स्वस्थ म्हणजे जे निरोगी आहेत, ज्यांना कोणताही आजार नाही, असल्या माणसांना स्वस्थ म्हणजे निरोगी राहायचं असेल, नीट राहायचं असेल, खुशी राहायचं असेल तर काय करावं लागेल? तर ना आजारापासून फ्री राहावं लागेल. ना जर आजारापासून फ्री राहिले तरच ते नीट हॅप्पी राहतील. तर स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम म्हणजे जे हेल्दी आहेत त्यांच्यामधली स्वास्थ्याची रक्षा करायची. आतुरस्य विकार प्रशमनांचे, आणि जे आतुर आहेत, आतुर म्हणजे कोण रोग आहेत त्यांना त्यांचा विकार नीट करायचा आपल्याला. त्याच्यासाठी काय करावं लागेल? ज्या गोळ्या औषध द्यावे लागतील. आता गोळ्या औषध कशानुसार घ्यायचे? कोणता दोष विशेष झाला, वात झाला, पित्त झाला, कफ झाला, तर वात आहे का, पित्त आहे का, कफ आहे. आता वात विशेष झाला असेल तर वातच्या ह्याच्यानुसार गोळ्या द्याव्या लागतात. पित्त विशेष झाला असेल पित्तच्या ह्याच्यानुसार, कफ विशेष झाला असेल कफच्या ह्याच्यानुसार. आयुर्वेदाची मेन ट्रीटमेंट काय? लंघनम परमौषधम, म्हणजे काही झालं लंघनम म्हणजे उपवास करा, उपवास केल्यानंतर हेच परमौषध आहे. परत निदान परिवर्जनम म्हणजे जे ज्याच्यामुळे झालं त्याच्या विरुद्ध करायचं. आयुर्वेदाची मेन ट्रीटमेंट प्रिन्सिपल काय? निदान परिवर्जनम. जर वात वाढल्यामुळे झाला असेल तर वाताला कमी करायचं ना, बरोबर आहे. जे वाढले ते कमी केले की आपोआप डिसीज ना निरोगी निघून जाणार आहे बॉडीमधून. मग हे सगळं करायचं असेल तर आपल्याला त्याच्यासाठी आधी त्यांचे गुण माहीत लागतात. आता तुम्हाला का सांगतोय मी, ह्या तिन्हीचे गुण सांगणार आहे तुम्हाला, वातचे, पित्तचे आणि कफचे. तर का सांगणार आहे? तुम्ही काय डॉक्टर आहे का असाल किंवा व्हायचं असेल किंवा आयुर्वेदामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही हे नक्की पहा. जर व्हायचं नसेल तरी पण आपल्या आरोग्याची आपण काळजी केली पाहिजे, आपल्या कुटुंबाची काळजी आपण केली पाहिजे. आणि जर तुम्हाला आपल्या आयुर्वेदातलं एवढंच जर कळलं तर किती चांगलं होईल ना घरच्यांची पण हेल्थ मेंटेन करण्यासाठी. तर तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा वाताचे गुण सांगतो बघा. तत्र वृक्ष, लघु, शीत, खर, सूक्ष्म, चल, अनिल हे 7 गुण आहेत वाताचे. कुठलं? वृक्ष. वृक्ष म्हणजे काय? ड्रायनेस. आता ड्रायनेस, आपल्या शरीरामध्ये ड्रायनेस वाढली, वृक्षता वाढली. कशाने वाढणार आहे आपल्या शरीरामध्ये वृक्षता? असं ड्राय खाल्लं तर आपण जास्त वृक्ष होणार काय? ड्राय खाल्लं तर आपली वृक्षता वाढणार, म्हणजे बॉडी वृक्ष झाली. म्हणजे वृक्ष झाल्यावर कसं अशी लाईन मारली रेष हातावरती अशी असं केलं तर लगेच रेष उमटली बघा, हे वृक्ष झाली माझी बॉडी. कशामुळे झाली? तर माझ्यात वात वाढली म्हणायचं. आता माझ्यामध्ये वात वाढली सध्या. तत्र वृक्ष. लघु, लघुता म्हणजे लाईटनेस. तत्र वृक्ष लघु. शीत, शीत म्हणजे थंड जास्त खाल्लं, हलकं खाल्लं, खरं खारट जास्त खाल्लं, सूक्ष्म लहान, पिअर्सिंग म्हणजे मसाला वगैरे जास्त खाल्लं, चल म्हणजे सारखी मुवमेंट केलं असता आपण एका जागेला बसलो, हात असा हलवतोय, हे हे करतोय, हे करतोय, त्याच्यामुळे काय वाढणार? वात वाढणार. अनिल, अनिल म्हणजे सारखं इकडून तिकडं इकडून तिकडं फिरलं तरी पण काय होणार? वात वाढणार. ह्याच्यामुळे काय होणार? परत अजून वातवृद्धी झाली, मग आजार होणार. जर हे काहीच नाही केलं, समजा आता पुढचं वातवृद्धी झाली, आता कफच सांगतोय, आणि वातवृद्धी झाली पण हे जर गुण सांगितलेले तर जर आपण काहीच नाही केले तर वातक्षय होणार. वातक्षय झाली संपतो. आता तुम्हाला परत पित्त. पित्त काय? सस्नेह, तीक्ष्ण, उष्ण, लघु, विश्रम, सरम, द्रवम. आता सस्नेह, जास्त सस्नेह म्हणजे काय? जास्त तूप खाल्लं, स्नेहन करणारे द्रव्य. तीक्ष्ण जास्त पिअर्सिंग म्हणजे मसाले ते जास्त खाल्लं, उष्ण गरम खाल्लं जास्त ज्याच्यात उष्णता असते, लघु म्हणजे लाईट खाल्लं, म्हणजे लघु खाल्लं वातमध्ये पण होतं आणि पित्तमध्ये पण आहे, दोन्हीत आहे. तुम्हाला कळलं का? दोन्हीमध्ये. तर लघु लाईटनेस हलकं अन्न खाल्लं तर वात बी वाढते, पित्तही वाढते. विश्रम सरम सरव, विश्रम म्हणजे काय? स्लायमी जास्त खाल्लं, असं किचकिच होणारं अन्न, जसं की माशांची अंडी वगैरे खाल्ली तुम्ही तर त्याच्यामुळे पण पित्त वाढू शकतं. आणि द्रव म्हणजे जास्त द्रव, इंटेक ऑफ द्रव जास्त केलं तर मग हे वाढू शकतं. आता कफ, आता कफच जाणून घेणार आहोत. जर कफ वाढलं, कफाचं गुण काय आहे? स्निग्ध, शीत, गुरु, मंद, श्लक्ष्ण, मृत्स्न, स्थिर कफ. स्निग्ध म्हणजे अनकटस. आता स्निग्ध आहार, जास्त तेल खाल्लं, चिकन मटन जास्त खाल्लं, मांस जास्त खाल्लं तर काय होणार आहे? स्निग्धता वाढणार आहे. स्निग्धता वाढली की म्हणजे कफ आहे, कफ वाढणार. मग कफ वाढलं काय होणार? कफ होणार म्हणजे बेड काय येणार आपल्याला? सर्दी होणार, सारखी झोप येणार, आळस येणार कफ वाढल्यामुळे. परत काय होणार? स्निग्ध शीत, थंड जास्त खाल्ल्यामुळे पण वाढू शकतं. वाताचं बी गुण आहे शीत, म्हणजे वात आणि कफ सोबत वाढणार. स्निग्ध, शीत, गुरु जास्त पचायला जे अवघड आहे, चिकन मटन, मंद हळू पचतंय, स्निग्ध शीत गुरु मंद, हिम थंड खाल्लं, श्लक्ष्ण मृत्स्न स्लायमी खाल्लं, जे पचायला अवघड आहे ते खाल्लं तर त्याच्यामुळे कफ वाढणार. आता मी तुम्हाला सांगतो ह्याची लक्षणं. वात वाढली, जॉईंट्समध्ये पेन होणार, आपली हाडं दुखणार, जॉईंट्स, एल्बो जॉईंट्स हे हाडं ते दुखणार.
परत कफ वाढलं काय होणार, बेडका येणार, झोप येणार, आळस येणार, आपला लेझिनेस, माणूस आळशी होणार. आणि पित्त वाढलं काय होणार, सुजणार, तिथं कुठं काय लागलं लगेच सुजतं, रक्त लालसर दिसणार ते लगेच. हे लक्षण आहेत. आता वात, पित्त, कफ. आता आरोग्य राहायचं असेल तर काय सांगितलं आपल्याला, स्वस्थ. स्वस्थ म्हणजे काय, आरोग्य. आरोग्य म्हणजे त्यांना कोणताही रोग नाही असा. त्याच्यासाठी आयुर्वेदामध्ये काय लक्षणं सांगितले, समदोष, समाग्नी, समधातू. समदोष म्हणजे ही तीन दोषा, समाग्नी म्हणजे तीन टाईपचे अग्नी असतात, जाठराग्नी, भूताग्नी, धात्वाग्नी, ही तीन ठेवलं पाहिजे. परत अग्नीचे टाईप्स आहेत. जर तुम्ही म्हणला अग्नी टाईप्स कमेंटमध्ये तर नंतर आपण नक्कीच ते पण सांगू तुम्हाला. समदोष, समाग्नी, समधातू. आता धातू सांगितले, धातू काय कोणते आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, हे 7 धातू आहेत. ह्या 7 धातूचे जर तुम्ही टाईप्स सांगा म्हणले तर टाईप्स नक्की सांगेल. धातू टाईप्स कमेंट करा, एक जरी कमेंट आली तरी मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार मित्रांनो. फक्त तुम्ही कमेंट करा, लाईक, चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. समदोष, समाग्नी, समधातू, मलक्रिया. मलक्रिया म्हणजे शौचक्रिया. आपली मल कुठले आता त्रिमला असतात, प्रथम मला, क मला आणि ख मला. मेजर मल कुठले कुठले आहेत, मूत्र, पुरुष, स्वेद, हे 3 मेजर मल आहेत. मूत्र म्हणजे लघवी करायची, पुरुष म्हणजे डेफिकेशन म्हणजे संडास ते करायचे, आणि स्वेद मला म्हणजे जे घाम येतात. अजून बाकीचे दुसरे मला आहेत, मायनर मला म्हणजे कानातलं मळ येणं, डोळ्यातलं पाणी, पाणी नाही घाण येतं, चिपडे येतं डोळ्याला, नाकातून शेंबूड वगैरे ते येणं, तर हे पण मलच आहे आपलं एक प्रकारचं. परत आता हे तुम्हाला सांगितलं, हे पण समदोष, समाग्नी, समधातू, मलक्रिया, प्रसन्न आत्म इंद्रिय मन, ह्या सगळ्यांपासून हे जेवढं सांगितलं ते सगळं नॉर्मल असायला पाहिजे, त्याच्यासोबत प्रसन्न असायला पाहिजे, हॅप्पी आनंदी असायला पाहिजे. काय आत्म, स्वतःची आत्मा आनंदी पाहिजे. आत्म इंद्रिय, इंद्रिय कुठलं कुठलं आहे, इंद्रिय कान, नाक, जीभ, डोळे, त्वचा, हे सुद्धा आनंदी सुखी पाहिजे. प्रसन्न आत्म इंद्रिय मन स्वस्थ इत्यादी आणि ह्याला स्वस्थ म्हणतात. जर स्वस्थ राहायचं असेल तर तुम्हाला हे सगळं करावं लागणार आहे का? हो, करावं लागणार आहे. हे फॉलो केलं तर तुम्ही आनंदी राहाल. आजचा जरा व्हिडिओ मित्रांनो मोठा होतोय, पण होऊ द्या. जर माहिती कळते तुम्हाला, जर अशी माहिती पाहिजे असेल तर नक्की व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आता तुम्हाला काय सांगेन मी, आता ही ती वात वाढली, कफ वाढलं, पित्त वाढलं, आजार होणार, कमी झालं आजार होणार. आता तुम्हाला ह्यांचा वेळ सांगतो. वेळ आता तुम्हाला कसलं अन्नात, कुठल्या अन्नात कुठलं हे असतं ते कळलं. जर तुम्हाला अजून एकदा व्हिडिओ बघायचा असेल तर पहिल्यापासून बघू शकता तुम्ही. आता सकाळी 6 ते 10 म्हणजे कफज टाईम असतो. कफज टाईममध्ये आता कफज सांगितलं होतं मी, कुठलं सांगितलं होतं, स्निग्ध शीत गुरुमंद श्लक्ष्णमुत्स स्थिरः कफः. जर सकाळी 6 वाजल्यापासून ते सकाळी 10 वाजेपर्यंत हे कफज वेळ असतो, कफज वेळ असतो. आणि कफज वेळेमध्ये जर आपण कफज आहार घेतला म्हणजे स्निग्ध शीत गुरुमंद हे जर खाल्लं तर कफवृद्धी होणार, म्हणजे आपल्यात कफ वाढणार. आणि कफ वाढल्यामुळे काय होणार, बेडका येणार, आळस येणार, शेंबूड येणार, जास्त झोप येणार. हे तुम्हाला मी सांगितले. स्निग्ध, आता शीत हे खाल्ल्यावर बी हेच होणार आहे सगळं, स्निग्ध शीत गुरुमंद हे सांगितल्यामुळे हेच होणार आहे सगळं. कफ वाढल्यामुळे आळस, झोपायला वगैरे येणार ते. परत आता तुम्हाला सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत पित्त असणार जास्त. आता पित्तचा आहार तिथं खाल्ला तुम्ही, सस्नेह, तीक्ष्ण, उष्ण, लघु, विश्रम, सरम, द्रवम, म्हणजे ही जास्त हे असलेले गुण असलेले, हे काय आहेत? गुण आहेत. हे गुण असलेले जर अन्न तुम्ही खाल्लं तर त्यावेळेला काय होणार? पित्त वाढणार आणि पित्त वाढल्यामुळे सुजणार वगैरे, लाल वगैरे होणार. हे तुम्हाला मी सांगितले मित्रांनो. तुम्ही मग त्या टायमाला ते खाल्लं नाही पाहिजे किंवा कमी प्रमाणात खाल्लं पाहिजे. परत कफ, आता वात सकाळ रात्री दुपारी 2 वाजल्यापासून ते रात्री 6 वाजेपर्यंत परत वात असतं. आणि ह्या टाईममध्ये बघा कोणते आजार असतील, जॉईंट्स जास्त दुखतात, जॉईंट्स वगैरे जास्त दुखतात, कोणाला काय त्रास असेल, आर्थरायटिस असेल तर ह्या टायमाला हे दुखणं नॉर्मल आहे, कारण वात जास्त असते ना, त्याच्यामुळे हे दुखतं. मग अशा टायमामध्ये जर तुम्ही वातज आहार खाल्ला, <coughs> वातज आहार कसा, वातज म्हणजे वृक्ष, लघु, शीत, खर, सूक्ष्म, चल, अनिल हे गुण असलेला आहार खाल्ला. वृक्ष म्हणजे ड्रायनेस, आता ड्रायफ्रूट आहे तो, ड्रायनेस आणतं बॉडीमध्ये. हे जर असलेलं तुम्ही जास्त खाल्लं तर काय होणार आहे? ड्रायनेस आपोआप येणार आहे ना चेहऱ्यावरती. मग ह्याच्यामुळे हे अवॉइड करायचं. जर खाल्लं तुम्ही तर अजून वात वाढणार, वात वाढली काय होणार? अजून तुमच्या शरीरामध्ये हाडे दुखायला चालू होणार, हाडे म्हणजे जॉईंट्स दुखायला चालू होणार. हे कुठलं पण पायाचे, गुडघ्याचे, पायाचे बोटं, कंबर, मणका, पाठ काही पण दुखणार तुम्हाला, वातवृद्धी झाली. आता हे झालं, आता हे दिवसभराचं झालं. आता परत संध्याकाळी 6 वाजले, संध्याकाळी 6 ते परत 10 वाजेपर्यंत कफ जास्त असते. <coughs> कफ जास्त असते, कफ वाढल्यामुळे कफाचा गुण असतंय, कुठलं सांगितलं मी काय होतंय ते. परत संध्याकाळी 10 ते रात्री 2पर्यंत पित्त जास्त असते, रात्री 2 ते सकाळी 6पर्यंत वात जास्त असते आणि परत नॉर्मल हे चक्र चालू होते. आता तुम्ही काय केलं पाहिजे नेमकं हे, आता हे गुण असतं तर मी सकाळी सांगितलं, सकाळी 6 ते 10पर्यंत कफ जास्त असते, तर कफच्या वेळेला तुम्ही कोणता आहार घेतला पाहिजे? कफच घ्यायचा असेल, कफचा आहार तेच असेल, ऑप्शन नसेल दुसरा, तर कमी प्रमाणात घेतलं पाहिजे. जेवढं भूक आहे त्यापेक्षा कमी खाल्लं पाहिजे, तर तुम्ही आरोग्य राहाल. किंवा दुसरा असेल वात जे असेल <coughs> तर चालेल, कारण चालते वातज घेतलं तर मग चालेल तुम्हाला पोट भरून जेवढं घ्यायचं आहे, कारण कफ आणि वात विरुद्ध आहेत. मी पहिलं सांगितलं नाही, आता सांगतो ऐका नीट. कफ आणि काय वात विरुद्ध आहेत. कफ काय करते, एका जागेला बसून आळस, सोना, लेझिनेस, झोप बीप लागते. आणि वात वाढलं काय होतं, झोप ते येत नाही, झोप ते येत नाही, आपल्याला फिरू वाटतं, पाय हलवतो, हाता वगैरे हलवतो. जर कफ वाढला असेल तर वातवर्धक आहार घेतला पाहिजे. वातवर्धक आहार म्हणजे काय, वातचे गुण असलेले आहार आपण घेतला पाहिजे, तर आपली वात वाढेल. मग जर वात वाढवायची असेल तर वातज आहार घेतला पाहिजे. कफ आणि कफ वाढवायचा असेल तर कफज आहार घेतला पाहिजे. आता हे जर सांगितलं कफ वाढलेला असल्यावर वातवर्धक आहार घ्यायचा. जर तुमचा कफ कमी झालेला असेल तर कफवर्धक म्हणजे जे कमी झाले ते घ्यायचं, जे वाढलंय त्याला कमी करायचं असेल तर त्याच्या विरुद्ध घ्यायचं. म्हणजे कळतं का तुम्हाला?
जे कमी झालंय ते वाढवायचं असेल तर जे कमी झाले तेच घ्यायचं, म्हणजे सेम सेम समान समान घेतले की समाने वृद्धी, दोन्ही समान असलं की दोन्ही समानाने वाढतंय ते. पण जर कफ वाढला असेल आणि त्याला कमी करायचं असेल तर कसं कमी करणार? हे वात आहे, वात कमीच असते कफ वाढला असल्यावर. मग जर वात वाढवायचं असेल तुम्हाला वात वाढवावं लागेल, मग कफ आपोआप कमी होईल, वृद्धी समान होते, दोन्ही सेम येणार. पण समजा आता तुम्ही कफ आणि वात वाढलं तर दोन्ही कमी करायसाठी दोन्ही नाशक म्हणजे कफ नाशक आणि वातनाशक आहार घ्यावा लागेल, जे कमी होईल. आता पित्त वाढलं तर पित्तला कमी करायसाठी कुठले आहेत ते घ्यावं लागेल. वात वाढली, वातला कमी करायसाठी कुठले आहेत? जर पित्त कमी झालं तर पित्त वाढवणारेच घ्यावं लागतील, वात वाढायचे असेल तर वात वाढवणारेच घ्यावे लागतील. असा आहार तुम्ही फॉलो केला पाहिजे. एवढं सगळं तुम्हाला सांगितलं. आता हे सगळं जर का आतापर्यंत काही कळलं नसेल तर व्हिडिओ रिटर्न रिव्हर्स बघा, तुम्हाला कळेल तेवढं कळेल. नाही कळलं कमेंटमध्ये मला नक्की प्रश्न विचारा, मी तुम्हाला सांगेन. आता माणसं म्हणतात वात वाढली, वात वाढल्यावर तुम्ही आता लक्षात ठेवा, कोणाचे जॉईंट्स वगैरे हाडं वगैरे दुखायला लागली तर वात वाढली हे फिक्स कन्फर्म आहे ते. जर कोणाची झोप लेझी वाढलं तर कफ वाढलं लक्षात ठेवायचं. परत काय बरं पित्त, पित्त कोणाला आळस सोडणार डोकं दुखते तर पित्त वाढले असं लक्षात ठेवायचं. कमी झाल्यावर मग काय, कफ कमी झालं झोप येणार, वात वाढली, कफ कमी झाले म्हणजेच वात वाढली, कफ आणि वात विरुद्ध आहेत. आता पित्ताचे दोन गुण आहेत. आता ते त्याच्यासाठी वेगळी कन्सेप्ट सांगावं लागते, जे आपल्याला तुम्हाला नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. आता व्हिडिओ आधीच खूप मोठा झाला आहे. अजून काय तुम्हाला सांगायचं आहे का? गुण सांगितले, स्वस्त सांगितलं, आयुर्वेद, हा आयुर्वेद आता तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता एवढं सगळं सांगितलं हे बरोबरच आहे, 1001% बरोबर आहे. मॉडर्ननुसार आयुर्वेदावरच रिसर्च करून मॉडर्न डॉक्टर नवीन नवीन कन्सेप्ट बनवते, जे आयुर्वेदामध्ये ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे. आयुर्वेदामध्ये सांगितले का नॉनव्हेज खाऊ नका, तर आयुर्वेदामध्ये असं काही सांगितलं नाही. वृद्धी समान हे सांगितलं तुम्हाला मी. मांस मांसाने वर्धते. एखादं जर हाडकुळ असेल, ज्याला जर अंग वाढवायचं असेल, हाडू ताकद बॉडी मसल गेन करायची असेल तर त्याला मांस खावं लागतं. मांस खाल्ल्याने मांस वाढणार त्याच्या बॉडीमधलं, मांस मांसाने वर्धते. आता हे झालं, तुम्हाला एवढं सांगितलं. आता मग तुम्हाला अजून काय सांगायचं एवढं? <clears throat> Ayurveda आता हे कशावरून खरं आहे, आयुर्वेद कोणी तयार केलं ह्याबद्दल पण थोडंफार सांगतो. मी व्हिडिओ बनवतोय पण का अजून तुम्हाला माहिती सांगितलेली नाही आणि बऱ्याच जणांना ही माहिती नसते, म्हणून मी तुम्हाला सांगतो आयुर्वेद हे कोणीही बनवलेलं नाही आहे. आयुर्वेद काय आहे? आयुर्वेद आहे अनादी, अनंत, नित्य आणि सत्य. अनादी म्हणजे खूप आधीपासून आहे, अनंत आहे की कायम पुढं पण असणार आहे, नित्य आहे म्हणजे रेग्युलर आहे ते, आणि सत्य आहे आणि हेच खरं आहे.
आता मग आयुर्वेद कसं आलं पृथ्वीवरती? तर आयुर्वेद त्याच्यासाठी खूप मोठी स्टोरी आहे, ते नंतर सांगेन तुम्हाला. आता थोडक्यात सांगतो. आयुर्वेद सगळं पृथ्वीवरती आता माणसं 300-300, 400-400 वर्ष जगत होते. मग 400-400 वर्ष जगत असताना काय झालं, त्यांचे हळूहळू आरोग्य यायला लागले, माणसं पाप करायला लागले, वेगवेगळे हे यायला लागले, काय आजार व्हायला लागले. प्रत्येक आजारासाठी वेगवेगळी आता गोष्ट आहे, ती गोष्ट नंतर सांगेन आपण. ताप कसा आला पृथ्वीवरती, पहिल्यांदा माणसांना ताप येत नव्हता, ताप कसा आला, पहिल्यांदा माणसांना कुष्ठरोग कसा आला. कुष्ठरोग म्हणजे काय असतं, स्किनवरती काळं काळं असं होणार, कुष्ठ, लेप्रसी, सोरियासिस, SLE आपण सगळं बघतो, हे कसं आलं त्याच्यासाठी वेगळी स्टोरी आपण जाणून घेऊ. पारद, पारद म्हणजे काय, एवढं हडकुळं पारद दिसतं, एवढं लहान दिसतं पारद, पण ते पारद नेमकं काय, ते महादेवाचं खरंच हे का स्पर्म आहे का महादेवाचं खरं काय, एवढं हेवी कसं आहे, त्याच्यासाठी वेगळी स्टोरी, ते आपण नंतर तुम्हाला स्टोरी सांगणारच आहोत. आता तात्पुरतं काय सांगतो, जेव्हा 400-400 वर्ष माणसं जगत होती, आता चार युग, सतयुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग. आता कलियुगला चालू व्हायचं, अजून द्वापार युग संपत आले. मग आता हे चार युग आहेत, मग कसं काय, पहिल्यांदा 400 वर्ष माणसं जगत होती, परत 300 जगायला लागली, माणसांचं आयुष्य हळूहळू कमी व्हायला लागलं, आजार हळूहळू वाढायला लागले. जर हे आपल्याला नॉर्मल करायचं असेल तर काय केलं पाहिजे, हे सगळं आपण सांगणार आहोत, माहिती घेणार आहोत. पुढच्या व्हिडिओसाठी नक्की कमेंट करा, तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे, त्याच्यावरती काय व्हिडिओ पाहिजे, कोणता आजार असा झाला, ह्याच्यावरती नक्की कमेंट करा. आपला अजून एकही व्हिडिओ व्हायरल गेला नाही, पण जाणार आहे मित्रांनो लवकर. आशेच्या उमेद आहे आपल्याला, आशेवर अवलंबून आहे. जर समजा नाहीच झालं तरी पण मी असं बोलतोय, तुमच्यासोबत बोलल्यामुळे कॉन्फिडन्स येतोय. समजा मला टीचर व्हायचं म्हणलं तरी पण हे येते, आपण गरीब घरचा विद्यार्थी आहे, सगळ्यांना आपल्याला सगळं स्वतःच करावं लागेल, काहीही करता येत नाही. दुसऱ्याच्या गाडीत येऊन व्हिडिओ बनवतोय मी, मोबाईल नाही माझ्याकडे चांगला, मोबाईल दुसऱ्याचा घेतोय, परत नियर बाय शेअरने किंवा क्विक शेअरने शेअर करतोय. ते सगळं करायचं असेल तर आपल्याला स्वतःला कष्ट केलंच पाहिजे, कष्टाला पर्याय नाही मित्रांनो, म्हणून सांगतोय. आता दुसऱ्याच विषयाकडे जातोय आपण, आयुर्वेदाचं चालू होतं आपलं. मग सगळं जर आयुष्य कमी व्हायला लागलं, 400 वर्ष, 300 वर्ष, 200 वर्षावर आला, आता माणसांना काळजी वाटायला लागलं, आयुष्य असंच कमी होत झालं तर पुढच्या येणाऱ्या माणसांचं पिढीचं काय व्हायचं. मग काय सगळे ऋषी असं बसले एकत्र, मग त्यांनी विचारलं काय करायचं. मग ते ऋषी कोणाकडे गेले, इंद्रदेवकडे गेले. मग इंद्रदेवकडे त्यांनी असं असं सांगितलं. मग इंद्रदेव गेला ब्रह्मदेवकडे. मग ब्रह्मदेव बसलेला होता. ब्रह्मदेव काय ध्यान साधनामध्ये. मग आता इंद्रदेवने हे ऋषींनी त्यांना जे सांगितलं ते सगळं ब्रह्मदेवाला सांगितलं. मग ब्रह्मदेव काय म्हटला तुम्हाला, ब्रह्मदेवने मग आठवलं त्याला, त्यानं तयार केलं का ब्रह्मदेवने? नाही, त्याला आठवलं, स्मृती मेमोराईज केलं त्यानं. काय मेमोराईज केलं? आयुर्वेद. मग त्याने सांगितलं सगळं आयुर्वेद असं असं होतं. मग त्याने आयुर्वेद सगळं ब्रह्मदेवाने इंद्रदेवाला सांगितलं. मग इंद्रदेवाने त्या ऋषींना सांगितलं. ऋषींनी परत त्यांच्या डिसायपलमध्ये म्हणजे त्यांच्या शिष्यांना सांगितलं. असे वेगवेगळ्या तीन प्रकारच्या थिअरी आहेत, त्या आपण नंतरच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. अशामुळे आयुर्वेद आले. म्हणून आयुर्वेद कोणीही तयार केलेलं नाही. आयुर्वेदच हे नित्य, हे सत्य, अनादि आणि अनंत आहे.
एवढं लक्षात ठेवा मित्रांनो, आयुर्वेद हे सगळं पूर्ण आहे, आयुर्वेदच नित्य आहे, म्हणून आयुर्वेदालाच तुम्ही फॉलो करायचं. बाकी काही करायची गरज आहे का? नाही. ते करायचं का? नाही, अजिबात नाही करायचं. मग एवढं सगळं करा तुम्ही, आयुर्वेद फॉलो करा मित्रांनो. कोणताही टॉपिकवरती विषय व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमको कोणता विषयावरती टॉपिक पाहिजे असेल थंबनेल करा, नक्की मी ते तुम्हाला सांगेन मित्रांनो. धन्यवाद, thank you. आजचा व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, बघा तेवढं प्लीज.